त्या कर्नाटकातील निर्भीड आणि परखड पत्रकार होत्या. त्या लंकेश पत्रिके या कन्नड साप्ताहिकाच्या संपादक होत्या. त्यांच्या वडिलांच्या आदर्शांवर त्यांनी पत्रकारिता केली. त्यांनी धर्मांधता, जातीव्यवस्था, भ्रष्टाचार आणि धार्मिक राजकारणावर सातत्याने कठोर टीका केली. त्यांच्या लेखनात सामाजिक समतेचा, धर्मनिरपेक्षतेचा आणि लोकशाही मूल्यांचा आवाज ठळकपणे दिसून यायचा. गौरी लंकेश यांनी अनेक वेळा हिंदुत्ववादी संघटनांच्या विचारसरणीला विरोध केला होता. त्यामुळे त्या सतत वादाच्या केंद्रस्थानी राहिल्या. त्यांनी कर्नाटकातील दलित, आदिवासी आणि मागास समाजासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आवाज उचलून धरला होता. पाच सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी त्यांच्या घरासमोर अज्ञात हल्लेखोरांनी त्यांची गोळ्या झाडून हत्या केली. त्यांच्या हत्येने संपूर्ण देशात खळबळ माजली आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर असलेल्या धोक्याची चर्चा देशभरात सुरू झाली. गौरी लंकेश आज निर्भय पत्रकारितेचे प्रतीक मानल्या जातात. त्यांच्या स्मरणार्थ गौरी लंकेश पुरस्कार देखील सुरू करण्यात आला आहे. अशा निर्भीड आणि विचारांवर ठाम असलेल्या पत्रकाराला आमचा सलाम. तुम्हालाही अशीच निर्भीड पत्रकारिता करायची असेल तर आजच जॉईन करा भारतीय फर्स्टच्या पत्रकारिता कोर्सला व मानसशास्त्रीय समुपदेशक बना. हा कोर्स मोफत मिळवा. पत्रकार बना, लोकशाही मजबूत करा.